का भीती वाटेल का? नाही ना? येस, एक कटर नंबर शिकलेला आहे. मित्रांनो, मी सध्या आलोय पोहण्यासाठी आणि आमचा अजित आहे आणि पाठीमागचा मोहित आहे. दोघांना बी पोहणं शिकायचं आहे. आहे का नाही रे, शिकायचं
हो.
आहे? चला आता पहिली वेळेस त्यांना विहिरीत पोहायला शिकायचं आहे. तुम्हाला व्हिडिओ दाखवू. चला आता विहिरीचा. हे मोहित, हे वरी बघ मोहित, ओ संग्राम, यश आणि शेवटीला अजित. हे दोघं जण जरा चांगले शिकलेत पोहणं, संग्राम आणि यश हे दोघं जण आज नवीन. हे पवायचं मोहित, अजित, मोहित, ते आपाचं कोणतं गाणं आहे रे?
पाचा विषय हाडी.
हां, पुन्हा तू म्हण ना यार. हां,
सायकल आणायची वर. बोल भवानी की जय. हा, धावा धावा ना.
हळू ये, हळू ये.
जाते जाते ते वजन कमी येते.
संग्राम आणि यश उडी मारण्यासाठी सज्ज आहेत. आणि हे मोहित, मोहित भीती वाटेल तुला रे? अजित, अजित, अजित भीती वाटेल? इकडे बघ. होय. हा हा, तर यश उडी मारणार आहे. यश चल चल बेटा, इथूनच मारतो. हो, यश उडी मारण्यासाठी सज्ज झाला आता. यश थोडाफार पोहणं शिकलाय. आला आला यश आला. आता हाणणार उडी अजित आणि संग्राम. तर मी हाणतो ना माझ्या नंतर दोघं. गणपती बाप्पा. अजितला दोरी बांधली. अजित उडी हाणणार ना? का भीती वाटेल का? नाही ना? पक्की? हा अजित मार दे, समोर मार, मार मार. सर्वात लहान मुलगा आहे. काय नाही का, भिऊ नको, भिऊ नको. चल अजित, काय होत नाही, ये इकडे बघ. पाय हान, पाय हान.
मोहित, अर्धेश येस, एक कटर नंबर शिकलेला आहे. मारा भरत सेट मारा.